जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावांनो, कसे आहात तुम्ही? तर आता म्हणजे आता उठलो, सकाळ झाली, आता आता वाजलेत पहाटचे 7. तर हे पहा, हे माझा भाऊ पहा झोपलेलाच आहे अजून बी. रात्री 2 वाजले लोक भावानं अभ्यास केला मरणाचा घासू घासू. आता उठलो आम्ही, तर पाहू शकता तुम्ही. तर चला फ्रेश वगैरे हो, तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. मित्रांनो आता डंबल गिंबल मारून झालं, आता वर्कआउट झाले खतम. आता चालू आहे शेंगदाणे गुळ खाणं, पहाटचा नाश्ता. आता आम्ही राहतो इथं हॉस्टेलवर, सकाळी सकाळी नाश्ता करायला यायला कंटाळा. आम्ही जातो दररोज पोहे खायला, पण आज काय म्हणजे पोहे खायला जावं वाटत ना, कारण लय सकाळ सकाळी काय पोहे खाणं बरोबर नाही. म्हणून आता आपलं हेल्दी खाणं हे बरोबर आहे, बरोबर आहे का नाही सांगा तुम्हीच. आपला शेंगदाणे आणि गूळ खातो आता आणि मग डायरेक्ट जेवायलाच जातो. कारण विषय असा आहे मित्रांनो की आता आमची मेस सुरू होते 12 वाजता आणि आम्ही जातो जेवण करायला 2 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता. त्याच्यामुळं आता सकाळी काय ना काही खाणं लागते. तर पाहू शकता तुम्ही आता तुषार पण उठला आहे आणि हे शेंगदाणे वगैरे आता खाऊन घेतो मी आणि भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. आता क्लासवरून आलेला आहो मी, दुपारा क्लासला गेलतो आज, आता क्लासवरून आलो मी. तर आता मला ते मेसवर आम्हाला, तर हे पाहू शकता तुम्ही. आता हे याला म्हणालो चाल जेवण करायला, पण हे काय जेवण करायला येई नाही, तुषार आहे, त्याला चाल म्हणाला जेवण करायला मेसवर येईना, मग ते वडापाव खायच्या. या गाड्यानं काय केले माहिती आहे का, मेस लावले पण दिवसातून या एक टाईम बाहेर खाते आणि एक टाईम मेसवर खाते, फुकटचे पैसे द्यायले. काय सांगा बरं, जाऊ द्या. पाहू शकता हा आहे तो मुलगा तुषार, बोल काहीतरी. लाजरा आहे तो खूप, काहीच बोलत नाही ब्लॉगमध्ये, तर काहीच बोलत नाही. तर चला आता जेवून वगैरे येतो. आता माझ्या मामाचा पोरगा यायले, त्याला आता वेळ लागते यायला थोडा, म्हणजे ते गेले त्याचा इंटरव्ह्यू का काहीतरी आहे, तर मग ते आल्यावर जायचं जेवण करायला. तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.